आज या ठिकाणी या आमचे भाचे आदरणीय विनायक पवार तसेच आमची सुनबाई विनया विनायक पवार यांनी या ठिकाणी नवीन वास्तू घेतलेली आहे आणि त्या वास्तूचा गृहप्रवेश आणि धार्मिक विधी या ठिकाणी नियोजित केलेला आहे. तरी या विधीला उपस्थित आदरणीय बौद्धाचार्य
राजाराम पवार.
राजारामजी पवार गुरुजी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. ते पुढील धार्मिक विधी पार पाडतील अशी मी घरकुटुंबियाच्या वतीने आणि आपल्या साऱ्यांच्या वतीने त्यांना सूचना करून या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
आई आहे ना उभी?
हा.
दूध ठेवलंय का? हा? उठून जाऊ दे ते.
नाही, फोन ठेवायला सांगितला, कोणाचा फोन आला तर.
हा, चला शांत राहा, बाकीच्यांनी बसून घ्या आता.
मोबाईल सायलेंट करा.
जय भीम मंडळी. विश्ववंदनीय तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संत कबीर, महात्मा ज्योतिराव फुले, राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई या थोर महापुरुषांच्या आणि महामायांच्या विचारांना पंचांग प्रणाम, त्रिवार अभिवादन करून आत्ताच या ठिकाणी सूचित केल्याप्रमाणे बंधुवर्य आयुष्यमान विनायक शिवदास पवार आणि त्यांच्या सुशील पत्नी सौ विनया विनायक पवार यांनी या ठिकाणी ही वास्तू घेतलेली आहे आणि त्या वास्तूचा आजचा हा गृहप्रवेशाचा कार्यक्रम बौद्ध धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. या ठिकाणी खास करून <clears throat> Vinayak Shivdas Pawar यांचे वडील शिवदास सज्जन पवार, आई वंदना शिवदास पवार, त्याचप्रमाणे विनायक पवार यांचे आजोबा दगडू सुडकाजी मोरे, त्याचप्रमाणे आजी लक्ष्मीबाई दगडू मोरे, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी जे खास आवर्जून उपस्थित आहेत त्यांचे मामा अशोक दगडू मोरे, मामी अर्पणा अशोक मोरे, संदीप मोरे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. बसा.
Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
सोड, सोड बेटा इथं. चला, बसा. बसा खाली.
खाली बसा.
हात जोडा. Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi. जाऊ द्या पाठी एकदा. खेचू नका बरं. जाऊ द्या, पाठवून येऊ द्या. पाठवून येऊ द्या. घ्या पाठी. बस. तिथेच आहे, तिथेच आहे.
तुझ्या हातात देते, तू तिथं बस, मांडी घालून बस, तुझ्या हातात देते.
तुम्ही सोडा. ठीक आहे, त्यांना पाटी द्या, पाटी द्या तुमच्या.
तू फक्त धागा घे ना, खेचतो.
घ्या. तुम्ही सोडा, त्यांना घेऊ द्या पाटी. धरा.
आता तुम्ही घ्या.
घ्या, तुम्ही घ्या. ठीक आहे. ए बेटा, तू खाली बस.
सानू, बस इथं माझ्या मांडीवर.
हे घ्या काका.
हा, धर.
हे घे तुला.
हो बाई, तू घे पहिला. थांब, बसू दे.
स्टूल आहे ना, हे बघ. स्टूल आहे ना, तिथे ठेव तो पंखा, त्याच्यावर लाव, इकडे पंखा.
हात जोडा.
थांब. हात जोडा.
Vipattipaṭibāhāya sabbasampattisiddhiyā sabbarogavināsāya bhavadīghāyudāyakaṃ sabbadukkhavināsāya.